मी माहिती सेवाभावी संस्थेचा solapur जिल्हा अध्यक्ष sunil sathe. मी तहसील कार्यालय माळशिरस या ठिकाणी दिनांक 28/3/2025 रोजी या कार्यालयाला निवेदन दिलं होतं की मौजे पिंपरी हद्दीत नातेपुते ते शिखर शिंगणापूर रोडवर रोडलगत बेकायदेशीरपणे अवैधरित्या खूप मोठ्या प्रमाणात दगड उत्खनन सुरू आहे क्रशरसाठी. याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी मी 28/3/2025 रोजी निवेदन सादर केले होते. परंतु 2 महिने उलटूनही या सदरच्या प्रकरणावर कोणतीही कारवाई केली जात नाही. सदर तहसीलदारचा अर्ज मंडळ अधिकाऱ्यांना दिनांक 2/5/2025 रोजी त्यांच्या कार्यालयाला हे पत्र पाठवण्यात आलेलं होतं की सदरच्या उत्खननाची चौकशी करून त्याचा अहवाल इकडील कार्यालयात सादर करून योग्य ती कारवाई करण्यात यावी म्हणून. परंतु या मंडळ अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारचा चौकशी अहवाल या ठिकाणी दिलेला नाही किंवा देण्यात आलेला नाही. मग मला असा प्रश्न पडतो की अहवाल चौकशीचा सादर करण्यास एक एक महिना विलंब लागत असेल तर मग त्या खडी क्रशर मालक आणि हे मंडळ अधिकारी यांचे काय लागेबंद जुळलेले आहेत का, यांना काय हप्ते वगैरे चालू आहेत का, मग ह्याच्यावर कारवाई का केली जात नाही असा माझ्या मनात एक प्रश्न निर्माण होतोय. म्हणून याच्यावर कायदेशीर कारवाई न झाल्यास मी प्रकरणात मग मंडळ अधिकारी किंवा तहसीलदार तलाठी हे यांचे लागेबंद या खडी क्रशर मालकाशी आहेत का असं मला वारंवार वाटतं. कारण की मी पत्र देऊन 2 महिने उलटून जाऊनही याच्यावर कोणतीही प्रकारची कारवाई होत नाही. मग मला असं सांगायचं आहे की ही असं शिस्तभंग करणाऱ्या अधिकाऱ्यावर का कारवाई होऊ नये? मंडळ अधिकारी असेल किंवा तलाठी असेल यांच्यावर तात्काळ शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी. आणि ही जर मागणी माझी पूर्ण नाही झाली तर मी येत्या काही दिवसात आपल्या कार्यालयाला पत्र सादर करून आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे. आणि मला या सदर प्रकरणात तहसीलदार साहेब न्याय मिळवून देतील.